बातमी Congress संदर्भात. Harshvardhan Sapkal यांनी भाजपसह निवडणूक आयोगासमोर हल्लाबोल करत गंभीर आरोप केलाय. भाजपचा निवडणूक आयोगावर दबाव आहे. मतदार याद्या दुरुस्ती असो किंवा CCTV footages असो, निवडणूक आयोग दरवेळी लपवा छपवी करत आहे. त्यामुळे आयोग भाजपच्या हातचं बाहुलं बनलंय हे सिद्ध होत आहे, असा गंभीर आरोप Harshvardhan Sapkal यांनी केला.
भाजप हा निवडणूक आयोगावर दबाव आणत आहे. मतदार याद्या दुरुस्त करण्याचा विषय असेल, शेवटच्या वेळेचं फु C C T V footage जे आहे ते मिळण्याच्या अनुषंगाने असेल, तर दरवेळेस निवडणूक आयोग लपवाछपवी करतं. त्यामुळे निवडणूक आयोग हे भाजपच्या हातचं बाहुलं बनलेलं आहे, हा आरोप देखील आम्ही यापूर्वी केला होता आणि या प्रकरणातून तो सिद्ध होत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.